Welcome back to new video. स्वागत आहे तुम्हाला आज के न्यू व्हिडिओ. तर तुम्हाला वाटत असेल तर ह्यो कुठं निघाला, तर आम्ही दोघं भाऊ भाऊ निघाला Kantara picture बघा. तर चला तर मग काय होतं बघूया आणि पिक्चर कसा आहे ते बघूया आपण. तर आम्ही दोघं एकदाच जाऊन थिएटरला पोहोचलो आणि केस जरा नीट लावून घेतले. तर माझ्या भावानं पहिली मारली एंट्री आणि कोणतं तिकीट घ्यायचं ते डिसिजन चालू होता. सिल्वर गोल्ड, गोल्ड सिल्वर म्हणून घेऊन टाक एकदाच गोल्डन. भावाला अगोदर सांगून ठेवलेलं की माझ्याकडे काय पैसे नाहीत, तू तिकीट काढणार येतो. तर भावानं पेमेंट केलं नाही, दोन तिकीट काढून घेतली. तर भाऊ खंबीर तर विषय गंभीर. तर आमचं कधी दोघांचं पटत नाही, तर आज कसं पटवून घेतलं आम्ही. तिकीट घेतले आणि म्हणलो आता बाहेर जाऊन बसूया. तर आमचा शो होता साडेसहाचा. म्हणलो काहीतरी टाइमपास करीत म्हणलो बाहेर बसूया. तर स्नॅप काढत बसलोय आम्ही. तर एकदाच मारली साडेसहाला एंट्री आणि तुमच्या भाईचं चेकअप करून घेतलं. तर भावान बॉम्ब बिम नेला, तर तसलं काय नेलं नव्हतं मी, कारण का दिवाळीला अजून पंधरा दिवस बाकी आहे आणि खरेदी केली नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मग काय एकदाची आत मारली एंट्री, म्हणलो आता आमची सीट शोधूया. तर आम्ही काय बाल्कनी सीट घेतलेली, कारण का पिक्चर बघता शेवट दिसला पाहिजे. आमचं कसं झालं माहिती आहे, काकेत कसा आणि गावाला वसा, सीट तिथंच आम्ही आणि सगळीकडे शोधायला. तर एकदा सीट गावली आणि जाऊन बसलो. तर पिक्चर चालू व्हायला तर टाइम होता, मग तर पब्लिक तर काय नव्हतंच एवढं. तर पिक्चर एकदा चालू झाला आहे, तर तुम्ही बघा दोन मिनिटं. तर तुम्ही तेवढाच बघा, उरल्या सुरल्याला आम्ही बघतो.
One hour later.
तर पिक्चरचा एकदाचा मध्यंतर झाला आहे, तर कंटाळा जाम आलता, पण भूक पण जाम लागली. म्हटलं काहीतरी खाऊन घ्या, म्हणून गेलो डायरेक्ट खायला नाही. तर भावान दिली ती पॉपकॉर्नची ऑर्डर. मग काय विशेष ऑर्डर झाला हो, पिक्चर बघित बघित पॉपकॉर्न खायचं. तर पॉपकॉर्न बघितल्या भावाला कुठली भूक आवडते, भावाच्या तोंडाला सुटले की पाणी. मग काय जाऊन बसलो आणि खुर्चीवर म्हणलो तिथं वडीत बसूया पद्धतशीर. तर तिथं जाऊन बसलो आणि खाईत बसूया म्हटलं. तर काय विषय वेगळा झाला. तर पब्लिक सगळं बघायला माझ्या तोंडाकडे, एका हातात फोन आणि एका हातात पॉपकॉर्न. उठलो आणि म्हटलं जाऊन बसूया सीटवर. उघड की तुझ्या आईला, उघड उघड. तर कसं बस उघडलं बाबा एकदाच आणि मारली आता एंट्री. तर सीटवर जाऊन बसलो ना, तिथं पद्धतशीर ओढत बसलो. तर पॉपकॉर्न सोबत आलं तर काय पिक्चर काय चालू होईना. तर चालू झाला एकदाचा पिक्चर.
One hour later.
तर भावानं पिक्चर तर शेवटच आहे. तर ऍक्टिंग बिक्टिंग व्हीएफएक्स बीएफएक्स सगळे सगळे डिटेल मध्ये आहे. तर पिक्चर शेवट आहे. तर भावाला आलेला कंटाळा आणि भाई निघाला आता घरला. तर भावानं एकदाचा पिक्चर बघायला लागतोय, काय बी म्हणा तुम्ही. तर भावानं तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा पिक्चर कसा आहे. तर भाई निघाला आता घरला, कारण का भाईला जायचं आहे तर काम. तर भावानं ब्लॉग आवडला तर भाईला तुमच्या फॉलो करा, लाईक शेअर कमेंट करा, सगळं सगळं करा. तर टेक केअर, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.